जुन्नर तालुक्यातील पारुंडे येथील संत महंत मेळाव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची दहा लाखांची मदत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पारुंडे इथे साधू संत महंत यांचा मेळावा म्हणजे मिनी कुंभ मेळावा संपन्न होतोय. अशातच राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी श्री सिद्धनाथ ब्रह्मनाथ महाराज मठ पारुंडे इथे होत असलेल्या साधू संत महंत यांचा मेळावा, थोडक्यात मिनी कुंभ मेळाव्याला येणाऱ्या सर्वसाधारण संतांना उत्तम प्रकारचं भोजन व्यवस्था करण्यात यावी यासाठी आपल्या मातोश्री स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ सुमारे दहा लाख रुपये देऊन दानशूरपणाचा आणि आपल्या धर्मकार्याचा तसंच हिंदुत्ववादी विचारांचा दाखला दिल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. शिवसेनेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव राम रेपाळे तसंच हरिभक्तपरायण विलास महाराज फापाळे यांच्या विनंतीस मान देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे निकटवर्ती हरिभक्तपरायण विलास महाराज फापाळे यांच्यामार्फत दहा लाख रुपये पाठवून दिले आणि हरिभक्तपरायण विलास महाराज फापाळे यांनी स्वतः रुपये एक लाख साधू संतांना दक्षिणा दिली. ही देणगी देताना यावेळी खासदार अमोल कोल्हे, आमदार शरद सोनवणे, माऊली खंडागळेंसह हजारो संत महंत सोबत भक्त भाविक उपस्थित होते.